बाजूलाच मॅच ठेवलेली आहे. मॅचची लोक येणार आहेत, त्यासाठी त्यांना बिर्याणीची त्यांची ऑर्डर आहे. त्यांना बिर्याणी पाहिजे आहे आमच्याकडली. गावडेशाही बिर्याणी पाहिजे आहे, त्यामुळे आम्हाला तुमच्याकडली चुलीवरची बिर्याणी पाहिजे आहे. त्यासाठी ही बिर्याणी आम्ही बनवायला घेतो आहे. बिर्याणी पण पाहिजे आणि रस्सा पण पाहिजे, ते दोन्ही पाहिजे. त्यासाठी इथे आम्ही आता घरीच बनवतो आहे. त्यासाठी हे बघा, हे रशासाठी आहे. एक नारळ घेतला आहे आणि कांदे घेतले. कांदा नारळ यांचं आता हे भाजून घेणार आहोत आम्ही.
शिजवली ना?
हो.
पाणी टाकते वर. दम कधी?
हा मुलगा बनवतायत ते माझे मिस्टर आहे आणि हा माझा मुलगा आणि एक मोठा मुलगा कुडाळात दुकान आहे ना, तिथे थांबला आहे बिर्याणी हे करायला.
ठीक आहे, सांभाळशील थोडा वेळ, अजून बनवून वेळ जातलो रे. हा येताना तुका सगळी सुविधा केली जातली, तू त्याचा काळजी करू नको. ते बरोबर आम्ही गाडी बिडी आणून देतलो तुका, योग गाडी असतली. फक्त वाईच कसा टाइम जातलो. ठीक आहे. हॅलो. हा.
किती गेली विचार.
चिकन बनवतायत ते माझे मिस्टर आहेत.
ते लोक अख्खा दिवस कुडाळातच असतात, पण आता आली आहेत. एका मुलगा तो तिकडे थांबला आहे विकायला बिर्याणी. तो कुडाळात आहे मोठा मुलगा, हा बारका मुलगा इथे आला आहे तो. आता हे बिर्याणीसाठी ठेवलेलं पाणी आहे.
बरं का? उद्यासाठी 3 किलो हा नको नको, 3 किलो हा. हा पण उद्या पुरा दिवस बंद आहे का सगळं? हा ठीक आहे, मग असा मग तेवढा. ठीक आहे.
ओ.
सुटान सुटान. कमी करू.
आता काढून टाकू. चालू आता आता टाकून देवी, मग मी पाणी मारते ते.
नाही सगळी नाही, ती अजून लागतली, पण ती कशी आताच जास्त परत भात शिजलो ना, पण गरम हा काही.
आग हडेसून कमी कर, मग पाणी टाकायचा.
10-20 रुपयाची पानं नाही ना, 120 रुपये शेकडा. पानं बंद करा खाऊची. तुमका पान नको तुमका.
क्रिकेटच्या पटलावर चुकीला माफी नाही. चेंडू निघाली. निश्चित आपण पाहतोय 19 धावा झाल्यात. कोणतो तरी या चौकार निघतोय. 19 धावा, 5 चेंडूंचा खेळ समाप्त. 19 धावा.
शेवटचा चेंडू असेल या इनिंग मधील टार्गेट बनवणारा, टार्गेट ठरवणारा शेवटचा चेंडू. रुपेश कोणकरच्या बॅट मधून दोन चौकार पाहिले. महेश अडसूळचं सुंदर क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. पंचांचा निर्णय काय असेल बघायचा आहे. फलंदाज बाद होतोय आणि धावसंख्या मात्र या 19 धावांवर थांबते. 20 धावांचं लक्ष असेल. 20 धावांचं समीकरण कशा पद्धतीने बनेल, बिघडेल हे देखील पाहणं गरजेचं असेल.
नॉकआउटच लागली
स्पोर्ट्स कुडाळ संघ, तर दुसऱ्या बाजूला ज्ञानेश्वर होळकर चेंदोली संघ.
नाही.
गोलंदाजी मार्कवर सोमेश सावंत. पहिला चेंडू लेग साईडला जातोय. पहिला चेंडू जातोय म्हणजे एक अतिरिक्त धावेने धावसंख्या खातं खोललं जाते ते शिवम तेजस स्पोर्ट्स कुडाळ संघाचं.
नॉकआउट कसं समाधान? हा, होय होय. तेव्हा विघ्नेशानच पाठवले विघ्नेशान.
या चेंडूला स्टेप आउट करून मारण्याचा प्रयत्न. या चेंडूवर बॅकफूट मात्र एक धाव वसूल केली जाते. म्हणजेच वैयक्तिक खात्यावर एक असेल पण एका धावेने खोललं जातंय ते राहुल काळकर याच्याकडून. पुन्हा एकदा सुरेख चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू. टप्पा पडल्यानंतर चेंडू वळतोय आणि हा सुद्धा चेंडू जातोय घोषित क्षेत्रामध्ये, डिक्लेअर एरियामध्ये चेंडू जातोय.
चालता पण तुमका कुडाळात आणि माजून आता काय करता नगरपंचायत, कुडाळ नगरपंचायत नाही, नगर परिषद. गोंधळ होता मरे तो उदक कसा
मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नामी खेळाडूंचा भरणा असलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूने चपराक पावशी अगदी टेंभूर स्टार क्लास म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे खेळाडू आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज कुडाळ संघ दोन विकेट लावून घ्या. आपल्याला पाहायला मिळतोय मॅन फ्रॉम राजापूर, राजापूर एक्सप्रेस आपल्याला पाहायला मिळते. वेगवान गोलंदाजी, फुलटॉस करतोय चेंडू आपण पाहतोय मैदानावर. धावसंख्या 26 धावा, 26, 26 अशी धावसंख्या. फुलटॉस चेंडूला मध्ये एक धाव, धावसंख्या 27. पुढचा चेंडू पुन्हा एकदा आक्रमण होतोय एकेरी धावेसाठी. 28 धावा बनतात, 5 चेंडू समाप्त होत आहेत. शेवटचा चेंडू असेल, धावसंख्या 28 लागला दुसऱ्या बाजूने रनआउटच्या स्वरूपात फलंदाज पाहतोय.